नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर संजवाड वडकबाळ येथील शाळेत माणूस फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर संजवाड वडकबाळ येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना माणूस फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेल्या 300हून अधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना वही, ड्रॉइंग बुक, पेन्सिल, कंपास पेटी इत्यादी साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष अश्वघोष बाबूराव बनसोडे यांनी अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक शेतकरी आणि कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अशावेळी माणूस या नावाला साजेसे काम करणे आमची जबाबदारी आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील 300हून अधिक शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यापूर्वी चिपळूणमधील पूरग्रस्तांना मदत केली होती, असे सांगितले. या कार्यक्रमास किरण आहिरे, अखिल पांचाळ, ॲडव्होकेट महेंद्र बनसोडे, पोलीस पाटील संतोष बनसोडे, संजय बनसोडे, उदय बनसोडे, सुनील बनसोडे, सत्यजित बर्वे आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.